तिसंगीतील तरुणांच्या निर्णयाचं जिल्हाभर कौतुक. डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात ग्रामदैवत ज्योतिर्लिंगाची यात्रा उत्साहात. गगनबावडा तालुक्यातील राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या तिसंगी गावातील ग्रामस्थांनी तरुणांच्या सहकार्यातून डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात ग्रामदैवत ज्योतिर्लिंगाच्या यात्रेत चांगलीच रंगत आणली होती. गुलालाची उधळण, हलगीचा कडकडाट, ओसंडून वाहणारा भक्तीचा जागर, तरुणांसह महिला तसेच वयोवृद्धांचा प्रचंड सहभाग, जोतिबाच्या नावानं चांगभलं अशा उत्साहपूर्ण वातावरणात ग्रामदैवत ज्योतिर्लिंगाची यात्रा रविवारी संपन्न झाली. यात्रा या संकल्पनेला ग्रामीण महाराष्ट्रात वेगळे स्थान आहे. लोकांच्या मनाला आनंद देणारा आणि अंतर्मनाला साद घालणारा हा उत्सव. कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागांमध्ये यात्रेची धामधूम सुरू आहे. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी गावची यात्रा काल रविवारी मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. रविवारी सकाळी विधिवत पूजा करून सर्व ग्रामस्थांच्या साक्षीने काकड आरती झाली. माहेरी आलेल्या सासूरवाशीन, ग्रामस्थ तसेच परिसरातील भक्तांनी ग्रामदैवत ज्योतिर्लिंग देवालयात जाऊन दर्शन घेतले. दिवसभर मंदिरात भक्तीचा मळा फुलला होता. जोतिबाच्या नावानं चांगभलं या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता. जुन्या व नवीन गुंफलेल्या नात्यांमध्ये आपुलकीची वीण सुसंवादातून घट्ट रुजवली जात होती. आपल्या आयुष्यात कायमच आनंदाची पहाट उगवण्यामागे नेहमीच पाठीशी असणाऱ्या आपल्या लाडक्या ग्रामदैवत ज्योतिबाचं सजलेलं रूप आपल्या डोळ्यांमध्ये साठवत माहेरवाशिणी आपल्या लेकरा बाळांना सुख समाधान दे, तुझा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहून दे, अशी मनोभावे पूजा करत होत्या. जुन्या बालमैत्रिणी भेटून एकमेकीच्या सुखदुःखाची विचारपूस करताना अनेक माहेरवाशिणी आपल्या बालपणात हरवून गेल्या होत्या. वयोवृद्ध मंडळी आपल्या डोळ्यादेखत मोठ्या झालेल्या लेकरांना त्यांच्या सुखासाठी भरभरून आशीर्वाद देत होते. माहेरपणाच्या मुक्त वातावरणात लाडक्या लेकीची चाललेली घरांमध्ये धांदल व गडबड पाहून माता पित्यांना सुखद धक्का देत होता. देवालय परिसरात सायंकाळी सजवलेली मानाची सासनकाठी नाचवताना तरुणाई भक्तीच्या सागरात चिंब भिजून गेली होती. फटाक्याची आतषबाजी, गुलाल व खोबऱ्याची उधळण व पारंपरिक वाद्याचा गजर, सजवलेल्या बैलगाड्या व ज्योतिबाची पालखी गावातील मुख्य मार्गावरून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मुख्य मार्गावर पालखीचं सुवासिनींकडून जोरदार स्वागत करण्यात आलं. सायंकाळी मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील शेकडो भक्तांनी त्याचा लाभ घेतला.
अत्यंत उत्साहात व शांततेत संपन्न झालेल्या या यात्रा उत्सवाचं जिल्ह्यात कौतुक झालं ते त्या तरुणांच्या एकमुखी निर्णयाचं. डॉल्बीला फाटा द्या, पारंपरिक वाद्याच्या साथीने यात्रा कराव्यात असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्या आव्हानाला येथील तरुणांनी एकमुखी पाठिंबा देत डॉल्बी डीजे हद्दपार करत पारंपरिक वाद्याच्या गजरात पालखी व मिरवणूक सोहळा पार पाडला. डीजेचा दंडात नसल्याने वयोवृद्ध ग्रामस्थांसह सर्वांनी यात्रेचा मनमुराद आनंद लुटला. येथील तरुणांनी डॉल्बीमुक्त उत्सव साजरा करून जिल्ह्यातील तरुणांसमोर आदर्श ठेवला आहे, असं कौतुक देखील गावातील पदाधिकाऱ्यांनी केलं. जांभळी कासारी न्यूजसाठी तिसंगीहून राम करले.